Pune हत्येच्या दोन घटनांनी खरं तर हादरलंय. गेल्या 12 तासामध्ये पुण्यामध्ये 2 हत्या झाल्यात. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची हत्या झाली आहे. आंदेकर यांच्यावर 5 राऊंड फायर करून कोयत्यानंही वार करण्यात आले आणि हत्येची घटना CCTV मध्ये चित्रित झाली आहे. पोलिसांनी या प्रकरणी आता तिघांना ताब्यात घेतलेलं आहे. कौटुंबिक वाद आणि वर्चस्वाच्या वादातून हत्या करण्यात आली आहे. तर पुण्यामध्ये हडपसरमध्ये दुसरी हत्या झाली आहे. यामध्ये फायनान्स मॅनेजरची हत्या करण्यात आली आहे. वासुदेव कुलकर्णी यांची रात्री हत्या करण्यात आली आहे. पुण्यामध्ये 12 तासांच्या आत या 2 हत्या झाल्या, त्यामुळे Pune या 2 हत्यांनी हादरलेलं आहे. माजी नगरसेवक आंदेकरची यांना गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. कौटुंबिक वाद आणि वर्चस्वाच्या वादातून ही हत्या करण्यात आली आहे. तर पुण्यामधल्या हडपसरमध्ये दुसरी ही हत्येची घटना घडली आहे. फायनान्स मॅनेजरची हत्या करण्यात आली आहे. वासुदेव कुलकर्णी असं त्यांचं नाव होतं आणि रात्री त्यांचा खून करण्यात आला.
1, 2.
Zee 24 taas.